नमस्कार शेख साहेब बोलतोय नमस्कार नमस्कार निरगुडे बोलतोय बोलतोय दोन मिनटं कोण बोलताय संतोष निरगुडे बोलतोय मी संतोष संतोष निरगुडे निरगुडे हा बोला निर्गुडे साहेब येईल एक दोन मिनिटं बोलाडीत दो नाही आहेत ना नाही ना बोला एक फोटोस तुमचा जो राहतो फोटो वरचा तो वाचला म्हणजे तुम्ही जे संभाजी महाराजंबद्दल जे काही ते तरी जुने आहे चित्रपट एक्चुअली काय तो सिनेमा तो माझ्या पाहण्यात नाही आला ना तो पाहायला नाही हं ट्रेलर पाहायला ट्रेलर अच्छा तुम्ही ट्रेलर नाही सिनेमा आहे ना सांगतो तुम्हाला साहेब छावा सिनेमा हा लक्ष्मण उत्तेकर यांचा छावा सिनेमा बोर्ड 14 फेब्रुवारीला रिलीज होता ओके तर त्याचा ट्रेलर जो आहे तो काल लॉन्च झाला बरोबर त्याला साधारण दोन करोड व्ह्यूज युट्यूब वर गेलेला म्हणजे चांगलं चाललं ट्रेलर खूपच छान आहे ओके बर तर त्याच्यामध्ये जे दोन तीन प्रसंग दाखवलेले आहेत हा। का ते थोडे इतिहासाला कशाला धरून नाहीयेत ते अच्छा हा हा विषय आहे बाकी काय ना आता पिक्चर मध्ये किती तसे प्रकार असतील ते डायरेक्टरलाच माहिती तुमच्या आठवली बाजीरावांवर जो सिनेमा होता देखील हाच प्रकार झाला होता बरोबर त्यात देखील बाजीराव नाश्तान दाखवले होते त्यांच्या सौ आणि त्या मस्तरी साहेब नाश्तान होते होत्या बरोबर म्हणजे काय आता हे सिनेमावाले त्यांचं ते करतील आणि मला सगळ्यात म्हणजे अलार्मिंग गोष्ट जी आहे ना की उदय छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत पण बोलू शकतो मी तेच त्या लेखामध्ये जे लिहिलं ना हो तेच लिहिलं मी की उद्या शहाजीराजे असतील राष्ट्रमाता जिजाऊ साहेब असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील यांच्या बाबतीत पण या गोष्टी होतील मग काय गब असणार <laughs> त्यावेळेस संभाजी महाराजांपर्यंत नाकाच्या वर पाणी गेलं असं म्हणायला लागेल एकदम बरोबर बोलला दुसरी गोष्ट आणखीन एक बर सर आता आज तुम्ही सिनेमांमध्ये असं दाखवताय बरोबर आहे हो आपल्या तिथे आजपर्यंत आज राजा शिवछत्रपती नावाचा सिनेमा आला राजा शिवछत्रपती नावाचा नाटक आलं त्याच्यामध्ये अमोल कोल्हे यांनी भूमिका केल्या संभाजी महाराजांवर सिरियल आली त्यात पण ज्या भूमिका केल्या त्या यांनी अमोल कोल्हे यांनी अनेक अनेक लोकांनी केलेल्या आहेत मला काय त्यांचं कौतुक विशेष नाहीये बऱ्याच जणांनी भूमिका केलेल्या आहेत संभाजी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय असा आहे की त्या भूमिकांचा जो पडसाद आहे आपलं तिथं गणपती असेल शिवजयंती असेल ह्याच्यामध्ये पडत असतो तो तो त्या पद्धतीने वेशभूषा वगैरे करून जे आहे ते गणपतीमध्ये शिवजयंतीमध्ये लोक येतात स्वाभाविक गणपतीमध्ये तर जिवंत देखावे पण असतात हो आता हे जे छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांचे पोशाख घालून उद्या जर त्या पद्धतीने नाचायला लागले तो त्याला तर... कोणाचं डायरेक्शन असणार आहे ना सर त्याला कोणाचं डायरेक्शन नसणार आहे सर, तर... सर? शक्यच आजपर्यंत जी इमेज आपण आपल्या डोक्यामध्ये घेऊन चाललेलो हो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांची मुसद्दी राजकारणी रा... रा... राज त्यानंतर राजधुरंधर इतर अनेक जे काही अभ्यासू म्हणून म्हणा बाकी सगळ्या निर्णयक्षम व्यक्तिमत्व म्हणा ते कुठं दिसतंय सर त्याच्यामध्ये दिशेला मग ते भलत्या दिशेला जाणार साठीच तर सगळं चाललंय सर ना म्हणजे माझं हेच म्हणणं त्याच्यामुळे थांबवलं पाहिजे जाणीवपूर्वकच चालू आहे ना सर आता एक लक्षात घ्या तुम्ही सरसकट प्रत्येक कॅरेक्टरच्या बाबतीत कसं काय होऊ शकतं सर असं सर, मला एक सांगा तानाजी सिनेमामध्ये पण तुम्ही तेच केलं तानाजी सिनेमामध्ये उदय भान राठोड जो आहे त्याला शेलार मामांनी मारलं होतं त्याला मारताना दाखवलं तानाजीला त्यांनी सिनेमामध्ये आता मला एक सांगा तुम्ही इतिहासाची मोडतोड आहे ना सर ती काय गरज तानाजी मालुसरे मारले गेले होते त्याच्यानंतर मावळे पळून चालले होते मग सेलर <laughs> मामांनी दोर कापले सगळे म्हणजे तुमचा बाप मेलाय का बरोबर तो प्रसंग नुण। होता बरोबर त्यांनी सांगितले तो मारासरी बरोबर मग आता मला सांगा त्या सगळ्या इतिहासाची मोडतोड पिक्चर सिनेमामध्ये झाली त्यात तानाजी मालुसरेंना नाचताना वगैरे दाखवलं त्यांनी ते त्यांनी ते ते पहिलं झालं त्यानंतर आता छत्रपती संभाजी महाराजांना नाचताना दाखवत आहेत उद्या शिवाजी महाराजांना पण नाचताना दाखवणारे सगळ्यांना माझी आत्ताचं जे युग आहे आत्ताचा जो समाज आहे जी तरुण पिढी आहे ती वाचणारी कमी नाचणारी जास्त आहे आणि ह्या नाचणाऱ्या पिढीला तुम्ही छत्रपती संभाजी महाराज पण नाचताना दाखवताय शिवाजी महाराज पण नसताना उद्या दाखवणार तुम्ही जिजामाता यांना पण नसताना दाखवणार तुम्ही ही पिढी काय करणार आहे पुढे जाऊन ते सांगा तुम्ही मला आता खरं आहे ना खरं लोक मग हे किती मोठं आपण ऐतिहासिक व्यक्तिमत्वांच्या एकतर पूर्ण जे कॅरेक्टर होतं त्या कॅरेक्टर मध्ये पूर्णपणे तुम्ही हे करताय काय म्हणतात त्याला की मोडतोड त्यांचे कॅरेक्टर करताय त्यांच्या राहणीमानाचे ज्या पद्धतीने लोक त्यांना पाहतायत की आज त्यांना पाहून खूप जणांना प्रेरणा मिळते ना तर आज तुम्ही त्यांना त्यांच्याकडून नाचण्याची प्रेरणा घ्यायला सांगताय का लोकांना कॉमन सेन्स म्हणजे समजलं पाहिजे माझ्यासारख्या माणसाला समजतंय मी ते अतिशय तळमळीने लिहिलंय सर आणि शेवटी मी हे काय लिहिलंय तुम्हाला जर समजत नसेल तर विषय सोडून द्या मग तुमच्या जे काही बाबा प्रतीक आहेत त्यांची निंदा नालस्ती ती होण्याचं बघत राहा डोळ्यांनी मग कोण काय करणार आहे काहीच करू शकतो बघत राहा मग काय आम्ही हे बघा काय म्हणतात की सहाने करून सोडून द्यायचं एकदा नसेल शहाणी होत त्याला मी काय करणार आहे सर काहीच करू शकत नाही पण पुढच्या दहा वर्षांमध्ये हे प्रकार शंभर टक्के होणार सर आज तुम्ही तानाजी सिनेमा सा... नंतर साधारण दोन तीन वर्षांनी जर हे करताय तर सर तुम्ही शंभर टक्के अजून चार पाच वर्षांनी शिवाजी महाराजांपर्यंत जाणार आहात मग जिजाबाई चौक पर्यंत पण जाणार आहात तुम्ही सगळीकडे जाणार नाही डिटोरेशनची सुरुवात छोटीच असते बरोबर आहे पुढे जाऊन ते एवढं मोठं होतं एवढाच विषय आता त्यात आणखीन काही जण म्हणतात की त्याच्यामध्ये ते घोषणा दिलेली आहे हर हर महादेव त्याचा तुम्हाला त्रास आहे अहो काय संबंध आहे हर हर महादेव ही काय कोणाची विशिष्ट संघटनेची किंवा कोणाची ह्यांची घोषणा आहे का हर हर महादेव जे किल्ल्यावर वगैरे जातात ते बरेच जण हर हर महादेव घोषणा देतात दे ठीक आहे काय त्याचा काय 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 संबंधच नाही ना त्याचा हर हर महादेव घोषणा दिल्याचा आणि त्याचा काय संबंध आहे काय बोललोय का त्याच्या संदर्भात मी काही माझं आक्षेप हा आहे की बाबा तुम्ही नाचताना जे दाखवता त्याला ऐतिहासिक तथ्य काय आहे आणि त्याच्यामध्ये जे काही दाखवलं दाखवलंय का कसं असतं माहितीये का आजपर्यंत आपण तुम्हाला खरंच सांगतो अमोल कोल्हे यांना मी शंभू राज्याभिषेक सोहळ्यामध्ये पण मी पाहिलेलं आहे ती व्यक्ती राजकीय दृष्ट्या कशी असेल मला नाही माहिती बरं का मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही काही तुमचे किंवा इतरांचे कोणाचेही राजकीय मतभेद असू शकतात. पण त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेला न्याय दिला त्यांनी. त्यांनी कुठंच त्याच्यामध्ये गलथानपणा केला नाही. त्यांना माहिती आहे की तिथं जर केलं तर काय होऊ शकतं. नाही अगदी ना आणि बघा ज्यांनी जे काम करेक्ट केलंय त्याचं तुम्ही त्यांना श्रेय द्यायलाच पाहिजे. बस आणि मग आता मला सांगा हे तुम्ही त्या छावा पिक्चरचा ट्रेलर पहा आणि त्या ट्रेलर मध्ये ठरवा तुम्ही की कसं उथळपणा कसा, कसा दाखवला गेलेला आहे त्या गोष्टी सगळ्या अरे एक राजबिंडेपणा छत्रपती संभाजी महाराज यांनी आयुष्यामध्ये चार ग्रंथ लिहिलेत होत तुम्ही त्यांना काय समजता विद्वान व्यक्ती आहे ते तुम्ही कोणाविषयी करताय ते जरा थोडस समजून घ्या जरा तुम्ही कोण तुम्ही एखाद्या मावळ्याविषयी वगैरे केला असताना काही वाटलं नसतं तुम्ही छत्रपती संभाजी महाराज ज्यांना ज्यांना जण प्रेरणा मानतात त्यांच्याविषयी असं काहीतरी तुम्ही नाचताना भिजताना त्या स्टेप बीप काहीतरी दाखवताय त्यांना बघून उद्या ट्रॅक्टरवर नसतील तशी पोरं पुरत हो ना स्वाभाविक प्रभाव लांब होतोच त्या गोष्टीचा काय करणार मग तुम्ही आता आणि कोणाला कशा पद्धतीने समजावणार सांगा तुम्ही मला अवेअरनेस व्हायला पाहिजे ट्रेलर अतिशय छान आहे एव्हन तुम्हाला सांगतो त्याला म्युझिक जे आहे का थावा सिनेमाला म्युझिक ए आर ने दिलेली तुमच्या माहिती साठी सांगतो पिक्चर पिक्चर मध्ये ऐतिहासिक काही मतभेद असूही शकतात शकतात ठीक आहे पण ज्या पद्धतीने तुम्ही संभाजी महाराजांना रिप्रेझेंट करताय आजपर्यंत आम्ही संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस आग्रेला गेले होते का त्यावेळेस त्यांच्याविषयी मोगलांच्या दरबारामधला माणूस ज्या पद्धतीने व्यक्त झाला होता का की ते वाचून असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका कुणीच करू शकत नाही एवढे छत्रपती शिवाजी महाराज सुंदर दिसायचे म्हणजे ते वाचल्यावर आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं कळलं का खरी गोष्ट आणि तुम्ही मग छत्रपती शिवाजी महाराजांचे अंश असणारे छत्रपती संभाजी महाराज कसे असू शकता तुम्ही त्यांना काय दाखवताय कळताय का तुम्हाला तरी कशाला त्यांचं अवमूल्यन करताय उगत गरज नसताना एक तर एक तर छत्रपती संभाजी महाराज दोनशे वर्ष बदनामीच्या सत्रामध्ये होते अलीकडे गेल्या तीस चाळीस वर्ष झाले ते बदनामीच्या सत्रातून बाहेर निघाले कळालं का खूप त्यांचा खरा इतिहास हो। जो आहे तो बाहेर परत तुम्ही नाचण्याच्या ह्याच्यामध्ये जर त्यांना दाखवत असाल पुढची पिढी काय घेणार त्यातनं आधीच म्हणतो ते खरे जुन्या नाटकांमधलं त्यांचं इतकं हे खराब झालं होतं त्यांचं कळायला पाहिजे यांना समजत नाही मी तळमळीन सांगतोय की तुमची प्रतीक तुमची म्हणजे आपली प्रतीक ती ती वाचवा त्या प्रतिकांचं सा विडंबन चालू आहे त्याचं विकृतीकरण चालू आहे तुम्हाला का समजत नाही या गोष्टी खरे खरे